उत्तरा कन्नडा. उत्तरा कन्नडामध्ये ही खरं म्हणजे बीजेपीची हॉट सीट आहे. अनंतकुमार हेगडे होते तिथे, मिनिस्टर पण राहिलेले आहेत. तर त्यांना तिकीट नाकारून हेगडेंच्याच ह्याच्यामध्ये एक विश्वेश्वर हेगडे म्हणून त्यांना दिले बीजेपी तिकीट. इथे मराठी मतं फार स्ट्रॉंग आहेत बेळगावमध्ये, सॉरी, उत्तरा कन्नडामध्ये. इथे प्रशांत देशपांडे होते अगोदर, पण 7 लाख मतांनी म्हणजे 68% मतं पडलीत बीजेपीला. एवढा मोठा गॅप भरून काढणं अंजलीताई निंबाळकर जे आहेत काँग्रेसच्या, फार अवघड आहे. जरी काँग्रेसने पूर्ण ताकद लावली तरी इथे एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की इथलं जे लिंगायत आणि वोक्कलिगा हे जे गणित आहे ते डायनामिक्स कॉन्स्टिट्युन्सी वाईज चेंज होतं, पर्सन वाईज चेंज होतं, पार्टी वाईज चेंज होतं. हे जसं यूपीमध्ये आपण बघतो ना किंवा बिहारमध्ये बघा, तिथलं डायनामिक्स आणखीनच वेगळं आहे. <coughs> पण इथे काय झालं आहे की this seat is, म्हणजे माझा मत लीड कमी होईल बीजेपीची. हे 68% एवढी नाही, कुठेतरी ते 60%, 55%वर येतील. काँग्रेसची मतं वाढणार. DK Shivakumar is the reason for that, his political management and all these things. But Hegde is winning, BJP is winning this seat, that's for sure.